माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज माझी नातीचे पोहे तुम्हाला दाखवून कसे पोहे करते ते मी दाखवणार आहे. हे बघा, तिने दोन कांदे घेतले, एक बटाटा, मुठभर शेंगदाणे असे तिने आता एकत्र करून टाकले आहे. हे बघा, आणि बावीसशे अडीचशे ग्राम तिने असे पोहे छान पिळून असे स्वच्छ करून घेतले. बघा, असे छान भिजवले तिने. तिच्याच पद्धतीने करून दाखवतो तुम्हाला. आता आपण कढीपत्ता पण टाकणार आहोत. थोडा कढीपत्ता टाकला. बघा, असं छान कांदा असं लालसर होऊ द्यायचा आहे, बटाटे पण मऊ होऊ द्यायचे आपल्याला. बघा, हे बघा, आम्ही आता चहाच्या नाश्त्यासाठी गरमागरम पोहे करतोय. बघा, बटाटे बटाटे कांदा सगळे शेंगदाणे सगळं तळून छानपैकी घेतलंय. आता त्याच्यात आपण पोहे टाकणार आहोत. आमच्या सायलीला खूप आवडतं करायला आणि ती स्वतः करते, ती करते, आम्हाला खाऊ घालते. आता मस्त आपण असं गरमा वाफे बघा सगळे एकत्र करून घेणार आहोत. तिथे तिला शाळेतून आला की असं थोडा नाश्ता पाहिजे असतो काही ना, ती स्वतः करून घेते. मी तिला फक्त कांदा कापून देते, बाकी सगळं रेडी ती करते. बघा, तिने त्यातच साखर टाकून घेतली होती. सगळं मीठ बीठ सगळं मीठ हळद सगळं तिने खाली टाकून घेतले. तिच्याच पद्धतीने करते ना मी, छान करते ती. आमच्या सायलीच्या हातचे एकदा पोहे खायला नक्की या, खूप हुशार आहे ती. तिचं पण चॅनल आहे, तिला पण सबस्क्राईब करत जा, तिचा पण व्हिडिओ बघत जा. श्री आणि सायली चॅनल आहे. बघा, असं तव्यावर असं आपण खलबत्त्या घेऊन बघा, अशा मिरची छान कोरड्या भाजून घेऊन मी खलबत्त्यावर बघा असा तव्यावरच रगडते ठेचा. आणि असा रगडून केला ठेचा छान पण दिसतो, चवीला चांगला लागतो. असं बघा, त्याची ओरिजिनल चव राहते. बघा, लोखंडाच्या तव्यावर केला मी. आम्ही जास्त यूज लोखंडाचा तवाच यूज करतो. हे बघा, असं रगडून घ्यायचं आहे छानपैकी. मिरच्या छान भाजून घ्यायच्या. हे त्याचा कलर तशा तसं हिरवाची हिरवा राहिला बघा. लसूण जिरे घालून ओरिजिनल वास छान लागतो बघा. बघा, असं रगडून घेतला. त्या तव्याचा रगडलेला ठेचाची चव बाजरीच्या भाकरीवर खाण्यासारखीच असते. मी आज बाजरीची भाकरी पण केली आणि ठेचा म्हणून ठेचा करते आज मुद्दाम. हे बघा, छान रगडून घ्यायचं आपण.
फुलपात्र, तांब्या असं काही पण घेऊन आपण छान रगडायचा. मिक्सरमध्ये काढलेला चांगला लागत नाही बघा, किती छान लागतो. सायलीने पोहे केले आणि मी ठेचा केला. तर ठेचा तर मी एक माझ्यासारखा ठेचा नक्की करू मग करत पण असाल, कोणी कोणी करतात. तर आपण जे मिक्सरला काढलं ना ठेचा तर चवीला छान लागत नाही. हे बघा, नुसतं आपण रगडू तेवढं छान लागतं. काही शेंगदाणा टाकून पण करतात, पण तो वेगळा, ओरिजिनल मिरचीचा वेगळा. शेंगदाणा टाकून पण छान लागतो. बघा आता ठेचा पो तिच्या छानपैकी लिंबू ठेवलं आहे. असं गरमागरम पोहे आणि ठेचा खाऊन नक्की बघा आणि कमेंटमध्ये कळवा. माझ्या चॅनल सबस्क्राईब, लाईक जरूर करा. ओम साईराम.